जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
का पोरींचं काय काम नाही, सकाळ सकाळ उठून आले. कुठे? हॅपी बर्थडे नाना बोल. दिदा बोला हॅपी बर्थडे नाना. Happy birthday. सकाळ सकाळ उठून आले, काय काम नाही.
मग कोणी घातला?
ए नानू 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 नानू, हिचं नाव काय? हा, फांदुनी. ए फांदुनी. आणि माझं नाव काय? माझं नाव काय? आणि ही कोण आहे? आईचं नाव काय? फांदुनी. ती स्वतःच बोलायला लागली ना, फांदुनी फांदुनी बोलते, फांदुनी.
फांदुनी बोलते.
आणि तुझं नाव काय? What is your name?
चला.
What is your तू येते?
तू येते का ग?
तू येते?
तू ऑफिसला येते?
येते का कोर्टमध्ये येते?
कोर्टात येते तू?
चल घे फाल्गुनी हिला.
नाही तो कोर्टात नको तुला.
कोर्टात नको घेऊ, वर तू जाऊन ये आणि नंतर मग मी जाईन. तू तू नंतर खाली ये, मी वर थांबेन, गाडीतच बसून.
टाइम गेला तर काय करणार?
चल.
त्रास दे.
फांदुनीची मुलगी, ए फांदुनीची मुलगी, चल. चुप बोलते. फांदुनीची मुलगी.
स्विमिंग कॉस्ट्युम एवढं तिला आता आवडायला लागलंय ना.
अलिबागला घेऊन गेल्यापासून स्विमिंग आवडायला लागली.
आवडायला लागली. स्विमिंग कॉस्ट्युम जाऊन नुसती घेते.
ए नानू.
पार्कला जाऊ हा?
कुठे जाऊ? कशाला वॉटर पार्कला? नको, मला नाही आवडत.
मग रिसॉर्टला नेऊ ना.
रिसॉर्टला जाऊया. थांब थोडा आता, जरा धीर घे.
नवीन कमले का? तुला पण पाहिजे का नानू?
माऊ घातली.
ए, तुला पण पाहिजे का माऊ? हा, हे बघ, तुझी पण माऊ आहे.
नाही, तुझी नाहीये ती पण, ती पण दिदाची आहे. ए फांदुनी.
नको रे.
Hello everyone, welcome back to our channel. आणि ब्लॉग स्टार्ट केला आहे मी आता, पण याच्या आधी खूप काही शूट झालं आहे सकाळपासून, ते तुम्हाला बघायला मिळेलच पुढे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला ब्लॉग बघायला मिळतील थोडेफार जास्त, ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत. आणि आज आम्ही आमच्या नानूला घेऊन चाललेलो आहोत कोर्टमध्ये सोबत, कारण की थोडं काम पण आहे आणि ते आवरल्यानंतर काम आहे, मग परत या परत जा, त्यामुळे आत्ताच आधीच घेऊन चाललो. आणि आज बघा ऑफिसला कोण येतंय, कोर्टमध्ये कोण येतंय. पण आता एवढं मॅनेज करायला लागणार आहे की फाल्गुनीला वर गेली की मला खाली थांबायला लागणार आहे आणि कोर्टात आतमध्ये घेऊन नाही जाऊ शकत तिला, कारण की ती मस्ती करेल खूप. Let's see, बघूया, जमलं तर वर पण नेऊ.
काय व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
अरे गणपत, गणपत बघा आमचा गणपत. कुठे चालली आहे तू? कोणाच्या ऑफिसला? बाबाच्या ऑफिसला चालली आहे. तू खेळणार आहे तिकडे? कसं खेळणार आहे? असं
झुडिओला नाही तिथे मी जाऊन येते.
जाऊन ये, तुझं आटपली की मला सांग. गाडीत बसली, ऐकतच ना, आई पाहिजे आई पाहिजे, म्हणून बाजूलाच डिकॅथलॉन आहे तिथे घेऊन आलोय. इकडे बघा, फुटबॉल फुटबॉल फुटबॉल. कशी खेळते क्रिकेट? क्रिकेट कशी खेळते? नको बॅट नको आता, आता बॉल फेकायचं ना, फेकायचं नाही, जवळ ठेवायचं. अच्छा, दोन दोन बॉल. हा अच्छा, ठेवून देते. बरं बरं, थांब बाबा ठेवतो. दे बाबा, टाकू तुला बॉल? बॉल टाकू? बॅट चेक करून घेते. सगळे नाही काढायचे असतात. <laughs> मार मार जोरात, मार मार जोरात मार. अडकला का? अरे एवढ्या दोन दोन तीन तीन आहेत, त्याच्यावर नाही खेळणार. इथे बघ, ए सुजू नाही घ्यायचंय. ही बाई बॅग घे, बॅग हवी आहे तुला? छोटू छोटू बॅग. एवढा सायकल आहे, त्यांना हात नाही लावणार. काय तुला चालवता येते का? तुझी घरी आहे ती काढायची का आपण सायकल? बरं घे, चालव. हा मार, हा मार, हा मार, आता आता हा मार. हा समोर बघ, समोर बघायचं. चालव. हा हा चालव. अगं चालव ना, तुला येते ना, असं काय करते? हा चालव. झालं, संपलं. एक मिनिटाचा खेळ संपला आमचा. मुलाची आई कुठे आली? या या.
हे नव्हतं नव्हतं नानूची आई नव्हतं पाहिजे का?
नानू फुलाची आई कुठे गेलेली?
बुच बीच घालून काय काढते, थांबते काढते.
ए कुठे गेलेली? आईला सांगितलं तू?
तू कुठे गेलेली? याच्या पुढे तुला आणणं नाही, काम तू काय करून देत नाही.
सांगतोय काय?
याच्या पुढे तुझं आणणं बंद. बाबा असतं तर काय हेल्प झाली असती मला. आता पाठी जायचं,
ऍक्च्युली मला पण वर जायचं होतं, पण ही ज्ञाना ऐकत नाही म्हणून मग मी डिकॅथलॉन मध्ये घेऊन गेलो.
उगाचच आणली हिला आपण आमच्या इकडे.
मग फाल्गुनीने सगळं आवरलं. मी गेलो असतो तर अर्धा तासात झालं असतं, पण पाऊण तास एक तास व्हायला आला आता. ना.
कसं रे, दोघं दोघं असं फरक पडतो ना. हा कंटाळा आला मला, थकली मी.
हे कुठे गेलेली सांग आई, विचार कुठे गेलेली आई?
लिफ्टला एवढं थांबा.
आई कुठे गेलेली विचार.
मला इथे जायचं होतं रे त्या झुडिओ मध्ये, त्या झुडिओला जायचं.
आईची कुंडी कोण आहे? नाही तू नाही आईची कुंडी. ही कोण आहे? ए ही कोण आहे नानू? ही कोण आहे? <laughs> सो आम्ही निघालो आहोत कोर्टातून आणि आता झालेला आहे लंच टाइम. सो खूप दिवसानंतर दुपारी बाहेर आलो, तर मी विचार केला की बाहेरच लंच करायचं
ऍक्च्युली आम्ही ज्ञानाला त्यासाठीच निघालो घेऊन की आम्हाला थोडंफार काम पण होतं आणि मग घरी यायला टाइम होईल ना, मग तिचं मग ते लंच टाइमचं हे होऊन जाईल, म्हणून मग आबीला सांगितलं तिला घेऊया, थोडंसंच का म्हणजे कोर्टातलं काम उरेल तोपर्यंत तू सांभाळ तिला आणि एक कोणतरी ऍडजस्ट करू असं, आणि मग लंच.
आणि लेट झालं तर.
लंच करून घरी जाऊया खूप दिवसानंतर.
येस,
पण आम्ही एवढं नवी मुंबई अख्खे फिरलो ना, परत आला आमच्या इथे आलो.
आमच्या इथेच लंच करायला आम्हाला आमचं एकच फेवरेट.
सो अभिने मला दोन ऑप्शन्स दिलेले, एक दिलेला महेश लंच होम आणि दुसरा महाराष्ट्र लंच होम. तर महेश लंच होमला जाऊन खूप टाइम झालेला आहे. मला नाही माहिती तिथे ज्ञानासाठी कम्फर्ट फूड मिळेल, ऑफकोर्स मिळेल, पण ते कसं काय काय इथे कसं आम्हाला आता ती सवय झालेली आहे, म्हणून मग फायनली we are back.
आणि आम्ही आलेलो आहोत
कुठे आलो आपण?
महाराष्ट्र लंच होम, जो की आहे खांदा कॉलनीमध्ये. आणि आम्हाला व्हेज खायचं असेल तरी पण आम्ही खालीच येतो, दुसरीकडे जास्त लांब जात नाही. चलो चलो. नाही तू. सो आमचं फेवरेट महाराष्ट्र लंच होम आणि फेवरेट त्यातले प्रॉन्स पापड. आणि ही मस्ती आमची काय थांबत नाही आहे. Lunch with view, lunch with view. पहिले तर आम्ही इथे
मासा किती मोठा असेल हा?
काय म्हणते
मासा किती मोठा असेल, किती मोठा आहे
सुरमई थाळी बघा, माझ्या हातापेक्षा पण मोठी सुरमई आहे.
माझ्या हातापेक्षा.
कुकडी आहे बघ, फिशी आली. फिशी कोण खाणार आहे? वाव, फिशी फिशी कोण खाणार आहे?
बस इथे बस.
आणि इथे आम्ही मागवली आहे तिसऱ्या थाळी आणि त्याच्याबरोबर आहे कोळंबी आणि सुकट, मच्छीचा रस्सा आणि सोलकढी आणि ठेचा.
तिसऱ्या तिसऱ्या गोवाच्या आठवणीत आम्ही इथे आलो.
येस, गोव्याला जाता जाता राहिलोय.
गोव्याला तर काय राहिलो,
सो या तिसऱ्या खाण्यासाठी आम्ही किती किती मरत असतो.
गोवा जाणार.
कशी आहे टेस्ट? समाधान समाधान ना?
एकदम भारी, समाधान, जाम भारी. आधी
आवडलं तुला?
म्हणजे आम्ही मी थाळी करतो आणि मम्मीला पार्सल पण दे. हा हो, नको घेऊ मोबाईल, मी दाखवते पहिले.
आणि हा बघा,
हाँ, वजन दे दो, उसके ऊपर 5 सेकंड होल्ड करना है, फिर बाद में छोड़ देना. ऐसे आपको 10 टाइम्स करना है.
बाय बाय कुकू, बाय. ए कुकू, यांना सोडलंय आणि मी आता चाललोय ऑफिसमध्ये. एवढी मस्ती केली असेल ज्ञानाने, एवढी मस्ती, बस रे बस, ब्राह्मणाच्या बाहेर. चला सी, आता फाल्गुनीला सांगितलंय काय असेल तर शूट कर, नाहीतर मग संध्याकाळी मी आल्यानंतर.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abhuni. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले Abhuni.